नमस्कार, मी आहे Rashmi Patil. Welcome to my channel. शुभ सकाळ सर्वांना. तर आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस, म्हणजेच नवरात्रीची तिसरी माळ. आणि आत्ता मी इथे माळ बांधून घेते. तीर्था नाही आली आज बरोबर, तिची चालू आहे शाळेची तयारी, कारण तिची स्कूल आहे बारा वाजता. मग मला पण हे माळ बांधून आता मी पण घरी जाईन, कारण तिचं टिफिन वगैरे सगळं बनवायचं आहे. तर आपण भेटूया थोड्या वेळातच.
सांगून आज्ञापिले. आणि पहिल्या अध्यायामध्ये सरस्वतीने प्रतिवचन म्हणजे दूताला सांगितलेलं आहे. ऐकोनी देवीच्या
आणि प्रसादाची तयारी सगळी झाली आहे आपली. आज कॉफीसाठी ग्लास, कॉफी नाही, आज चहा आहे. चहा बनवताना मला ब्लॉग घेताच आला नाही. ॲक्च्युली आज तब्येत पण ठीक नाही, तर मी सकाळपासून जास्त व्हिडिओ घेतलेला नाही आहे. तर मग आता जेवढं मला दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला ब्लॉगमधून दाखवेन.
पण आज ते याची बनवायला पाहिजे होती.
आणि बघा किती सुंदर हार आणि वेणी देवीला मस्त वाटते एकदम. जल निर्मल वाहे झुळझुळ, जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकर. ठेवूनी वाट मी पाहे, हो देवा वाट मी पाहे. रखमाबाई राणी या सगळा ओवाळी तो राजा.
लय काजू कतली. हे काय आहे? समोसा आणि काय?
समोसा आणि रोल आहे.
नानी, हे काय आहे गोल गोल?
समोसा, पनीर समोसा आणि ये ये
वहिनी ह्याच्यात
तिलाच विचार.
पनीर समोसा आणि कचोरी. आम्हाला पण नाही माहिती काय आहे.
हे काय रे ते?
सगळं आणलंय.
कचोरी.
आणि हा चिवडा.
तुला तरी माहिती आहे का?
सगळा हिने आणलाय अंकितानी.
आम्हाला दुसरं पाहिजे.
आता या इथे चहा भरतात. आणि या आमच्या सोनीताई पुढच्या वर्षी नसतील कदाचित. हाय. ऐ.
ए मंदार, नको.
ए छोटू.
त्याला भूक लागले, खायला देतो त्याला, खायला दे.
हाय हाय.
त्याला खायला देतो काय?
ते डॉगी, डॉगी साठी, डॉगी बघून एक्साइटेड झाले.
चपात्या असतात आपल्या.
तिरू, तिरू पाडशील बाबा.
तिचा नाना.
ये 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 ये, आले आले बाबा, ये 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 ये.
आई बघ आई.
अ- असं नाही करत ते, अशी काय करते? तिला असं सांग, ये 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 ये, आले वा, आले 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 बाबा बाबा, आले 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 आले. कशी धावते बघ. तीर्था काय बनले? ए तीर्था, पेंग्विन पेंग्विन. अन्वी आणि तीर्थाची पकडापकडी चालले. काय कांदा बटाटा? अरे आत्या उचलून आपटेला तीर्था.
जा.
पकड पकड.
कसं जमेल दीदी?
पकड दीदीला. आले आले आले, पकडायला आली दीदीला.
अन्वी, अन्वी, हर्ष, कशी असते?
अन्वी आणि
अरे कोणाला मारते, कोणाला मारते?
आता खेळमध्ये गुंतले तिथे. ती मम्मी बोलते तिथे तिला झोप आली, ती तिथे झोपच उठली.
इथं झोप उडली तिची.
खेळायला भेटलं ती बस हसते हसते.
आणि ही आहे माझी आई आणि ही आहे माझी नानी आणि ही आहे आईस आणि बाहेर पण आहे आई.
हा, आणि ही कोण आहे?
आणि ही आहे उषातून, ही आहे आरती.
हळूहळू धावा, पण हळूहळू धावा.
ए बाबा, ती पाय दे ना शेपटीवर. अनु, ए अन्वी, कशी असते, कशी असते? ललते कशी, ललते कशी माऊ? हसून दाखव, हसून दाखव. दीदीला ओरड, दीदीला ओरड. बरे.
अगं अन्वी आहे ती.
मला दे, मला दे, मला दे. ए मला दे.
पकड. पकड नाही ती. पकड.
बिचारी आज पण झाडू मारते.
तीच करते, आम्ही नाही काय बोलत तिला. तीच एवढी टाकली. आता फोन फोन वरती केला तर दम.
लाडू होणार प्रशांतचे.
असं आहे का? नाही, ह्या शक्यच नाही.
आज जास्त नाही, दोनलाच कळली मारेल.
मसाला तर घेऊन दे ना, बघतोस ना कसं असं.
चला तर मग आज पुरता इतकंच. तर कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही व्हिडिओ हे मला नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.